कोरोना वायरस ने सिखा दिया हेल्दी लाइफ कितनी महत्वपूर्ण है.
आपके फिटनेस और अच्छी हेल्थ के लिए आज ही ज्वाइन कीजिए एबीएस जिम, जहां है वेल इक्विपाइड इक्विपमेंट्स के साथ सर्टिफाइड ट्रेनर्स और डाइटिशियन।
पूरी सुरक्षा और हाइजीन के साथ A B S fitness and wellness फिर से आपकी सेवा में शुरू है. खानदेश central mall, Jalgaon.
न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। अरे नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे, लड़ेंगे।
नमस्कार, मी गौरी. मी उभी आहे जळगाव टावर चौकामध्ये. गेले काही दिवस झाले शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी प्रत्येक ठिकाणी आंदोलन केले जात आहे. तसंच आज आठ डिसेंबर रोजी या ठिकाणी भारत बंद असं आव्हानसुद्धा केलं गेलेलं होतं. दिल्लीमध्ये सुद्धा आंदोलने केले जात आहे. जो कृषी विधेयक कायदा काढण्यात आलेला आहे तो शेतकऱ्यांच्या हितासाठी नाही असं म्हटलं जात आहे आणि शेतकऱ्यांचंच नाही तर सर्वसामान्य व्यक्तीच्या सुद्धा, सर्वसामान्य नागरिकांच्या सुद्धा हे हितासाठी तो कायदा नाही आहे. आणि आज टावर चौकामध्ये या ठिकाणी सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सुद्धा जमलेले आहे. माझ्यासोबत आहे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष जफर मलिक सर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, आज आठ डिसेंबर रोजी शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत बंदचं आवाहन केलं गेलेलं होतं, यावर तुम्ही काय सांगणार?
नाही, सर्व बिलकुल शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे म्हणून हे भारत बंद आहे आणि सर्व पक्षी विरोधी पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे भारत बंदला. काय आणि जी मेन मेन संघटना आहे त्यांनी बी भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे, आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्ही या जे जळगाव किंवा आम्ही तर जिल्ह्याचे किंवा राज्याने देशाचे ए, जे बंद आहे त्याला पाठिंबा सर्वांचाच आहे. आणि शेतकरी या देशाचा कणा आहे, या देशाचा अन्नदाता आहे आणि त्यांच्यावर हे, हे जालिम हुकूमत जर अन्याय करत असेल तर अन्याय सहन करणार नाही. रोडावर उतरले जर आज यांनी म्हणजे त्यांचा जे काळा कायदा रद्द नाही केला तर पुन्हा रोडावर उतरू आणि रोडावर आम्ही लढा देणार. बाबासाहेब आंबेडकरनी जे आम्हाला घटना दिली त्या घटनाचे याच्याप्रमाणे आम्ही लोकशाही मार्गाने लढा देऊ, मागे वसरणार नाही.
आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी महिला अध्यक्ष कल्पनाताई पाटील, यांच्या काय प्रतिक्रिया आपण ते जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आज अ, आज आठ डिसेंबर आहे आणि भारत बंद असं आव्हान केलं गेलेलं होतं, तर याचा नागरिकांचा कितपत आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे?
अ, संपूर्ण नागरिकांनी आणि जळगावकरांनी आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. आम्ही आज अनेक पस्तीस संघटनांनी जवळजवळ बंद पुकारला होता आणि शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. आणि शेतकऱ्यांचा विषय असा आहे की जे शेतकरी बारा दिवसापासून झगडतात आहे, आपल्या हक्कासाठी लढतात आहे, तर या हुकुमशाही सरकार जे मोदी सरकार आहे ते आपल्या पाशवी बहुमताच्या जोरावर त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. एक कोटी वीस लाखाच्या वर जवळजवळ शेतकरी जमलेत. जवळजवळ हरियाणाच्या पंजाब पन्नास हजार शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झालेत. त्यांच्यावर अश्रुधुराचा मारा केला जातोय, लाठीमार केला जातोय. जो बळीराजा आहे, जो प-, जगाचा पोशिंदा आहे, जो आपल्या शेतकरी, अ, क-, अर्थव्यवस्थेचा कणा आहे, त्याला जर मोडून काढणार असेल तर मला वाटतं हे सग-, ही, अ, सरकारची वाटचाल कुठेतरी हुकुमशाहीकडे चालली आहे असं वाटतं.
याच्या जर आपल्या ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या ताई, तर मग याच्या पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर हा लढा जे विधेयक आहे त्यांना, अ, मिनी म्हणजे, अ, हमीभावाचा जे विधेयक मंजूर करायचं आहे ते मंजूर जर सरकारने केलं नाही तर जवळजवळ पाच फेऱ्या त्यांच्या निष्फळ ठरलेल्या आहेत. उद्या शेवटची फेरी आहे. हा लढा अजून तीव्र केला जाईल, कारण शेतकरी कुठल्याही परिस्थितीत मागे हटणार नाही आणि त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर अजून जनताही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी हा मागे हटणार नाही आणि त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर जनताही मागे थांबणार नाही आहे. आपल्यासोबत आहे जनक्रांती मोर्चाचे अध्यक्ष, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही ह्या मोर्चाबाबत? तुम्ही आठ डिसेंबर आहे आज भारत बंद, याबाबत काय सांगाल?
आठ डिसेंबरला दिल्लीतील शेतकरी नेत्यांनी भारत बंदचं आव्हान केलेलं आहे. या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी jalgaon शहरातील आणि जिल्ह्यातील तमाम सामाजिक संघटना एकत्र येऊन, राजकीय पक्ष एकत्र येऊन केंद्र सरकारनी, नरेंद्र मोदी सरच्या सरकारनी शेतकरी विरोधी तीन काळे कायदे केलेले आहेत. हे तीन काळे कायदे रद्द करावेत या प्रमुख मागणीसाठी jalgaon बंद करून रास्ता रोको आंदोलन, चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. शेतकरी विरोधी कायदे असल्यामुळे बाजार समित्या ज्या आहेत या बाजार समित्या बंद पडणार आहेत आणि शेतकऱ्यांचे माल हा बड्या धनदांडग्या भांडवलदारांच्या घशात जाण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम सिस्टीमने शेती करण्याचा प्रयत्न या कायद्यामध्ये केला जाणार आहे. तेव्हा ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम बंद करावी या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही या jalgaon शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पाठिंबा दिलेला आहे. नरेंद्र मोदीच्या सरकारनी शेतकरी नेत्यांशी तातडीने संवाद साधून, तातडीने चर्चा करून हा प्रश्न, हे कायदे रद्द करावेत आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
आपल्यासोबत आहे नियाज अली फाउंडेशनचे अध्यक्ष अयाज अली, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही? शेतकऱ्यांवर आज मोठं संकट पडलेलं आहे आणि त्याच्यासोबतच सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांना पाठिंबा देण्यासाठी उतरलेले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ताई, आज आपण ज्या चौकात उभा आहोत ते आदरणीय लालबहादूर शास्त्री माजी पंतप्रधान यांनी घोषणा दिली होती, जय जवान आणि जय किसान. या घोषणेवरून आपल्याला शेतकऱ्यांचं महत्त्व हे अधोरेखित झालेलं आहे. आणि आज केंद्र शासनाने जे तीन काळे कायदे आज लादलेले आहेत शेतकऱ्यांवर, ते शेतकऱ्यांवरच नव्हे तर संपूर्ण भारतीयांसाठी हे अत्यंत त्रासदायक असून कॅ कॅनडाच्या संसदमध्ये आपल्या भारताच्या कृषी धोरणांवर चर्चा होते आणि अत्यंत शर्मेने सांगावं लागतं की आपला भारत ज्या ठिकाणी हे कायदे अंमलात आणत आहे, आणले जात आहे त्या ठिकाणी चर्चा होत नाही, हे अत्यंत शर्मेचं आहे. आणि आम्ही सर्व या तिन्ही कृषी कायद्यांना असा या ठिकाणी निषेध करतो आणि आमची मागणी आहे आज सर्वांची, आणि आम्ही यासाठी बंद पण केलेलं आहे की लवकरात लवकर हे तिन्ही कायदे परत घेतले जावे.
तर या ठिकाणी हे आंदोलन इथंच थांबणार नाही आहे. शेतकऱ्यांना पाठिंबा हा चालूच असणार आहे, म्हणून प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आंदोलने काढले जाते, मोर्चे काढले जात आहे आणि सोबतच भारत बंदचं आव्हान सुद्धा केलं जात आहे. बघूयात पुढं काय होतं. जळगावहून जकी अहमद सोबत मी गौरी, INDIA AAPTAK NEWS Marathi.